नमस्कार, मी दिलीप कारमपुरी. येत्या सहा व सात जानेवारीला दोन दिवसाचा लेटेस्ट फॅशन कटिंग सेमिनार होणार आहे, तोही फक्त केवळ दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये पुण्यामध्ये पद्मावती येथे. टेलरिंग, फॅशन डिझायनिंग असं क्षेत्र आहे, ह्यामध्ये रोज नवीन नवीन क्रांती होत असते, नवीन नवीन प्रकारचे कपडे येत असतात, फॅशन बदलत असतात, नवीन नवीन ॲक्सेसरीज जोडले जातात आणि व्यवसाय कशा रीतीने करायचा याची माहिती तुम्हाला मिळणार आहे या दोन दिवसाच्या लेटेस्ट फॅशन कटिंग सेमिनारमध्ये. आज भारतामध्ये अनेक महिला घरातनंच हा व्यवसाय करत असतात, परंतु त्यांना ही नवीन माहिती बसल्या जागी काही मिळत नाही आणि आपलं काम जुनाट पद्धतीने चालू असतं, म्हणून त्यांना फिटिंगला प्रॉब्लेम येतं, ब्लाऊजला शोल्डरला प्रॉब्लेम येतो, अनेक अडचणी येत असतात. तर त्या सर्व अडचणीवर तुम्हाला जर मात करायची असेल तर हा दोन दिवसाचा लेटेस्ट फॅशन कटिंग सेमिनार जरूर अटेंड करा. यामध्ये तुम्हाला अनेक प्रकार शिकायला मिळतील आणि हो, स्वतः तुम्हाला कापायलाही मिळणार आहे कागदावर सर्व प्रकारचे कटिंग. तर या पहिल्या दिवशी आम्ही पंजाबी ड्रेसेसचे प्रकार घेणार आहोत, वेगवेगळे प्रकार, आणि सोबतच एक नऊवारी साडी तुम्हाला दहा मिनिटात शेवटी करून दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही घरच्या घरी ही साडी सहजपणे तयार करू शकाल आणि आम्ही ती साडी दुसऱ्या दिवशी चेक करणार आहे. आणि हा दुसऱ्या दिवशी जो ब्लाऊज डिझायनिंगचा कोर्स आहे तो घेणार आहोत. यामध्ये नवीन प्रकारचे सर्व ब्लाऊज घेणार आहोत आपण. कटोरी blouse, princess cut blouse, boat नेकचा ब्लाऊज, alter neck व अनेक फॅशनचे प्रकार तुम्हाला यामध्ये शिकवणार आहेत, तेही फक्त दोनशे नव्याण्णव रुपये. यामुळे तुमचं काम जलद होऊन तुमचं उत्पन्न दुप्पट तिप्पट वाढू शकतं, कारण यामध्ये तुम्हाला आम्ही परफेक्ट फिटिंग आणि काम कसं वेळेवर करायचं हे शिकवणार आहोत. तर जरूर अटेंड करा दोन दिवसाचा लेटेस्ट फॅशन कटिंग सेमिनार पुण्यामध्ये सहा आणि सात जानेवारीला पद्मावती येथे अण्णाभाऊ साठे हॉलमध्ये केवळ दोनशे नव्याण्णव रुपये. या कार्यक्रमामध्ये तुम्हाला लिबर्टीची तयार पेपर कटिंगची पुस्तकं सवलतीमध्ये मिळणार आहेत, त्याचाही तुम्ही जरूर फायदा घ्या. सोबत चार रंगीत कॅटलॉगची पुस्तकं आहेत जी पेपर कटिंग आहेत, त्यामध्ये बोट नेक, प्रिन्सेस कट, त्या चार पुस्तकांचा सेटची किंमत बावीसशे रुपये आहे, पण या कार्यक्रमामध्ये तुम्हाला फक्त अकराशे रुपयामध्ये हा सेट मिळणार आहे. तर जरूर अटेंड करा आणि तुमचा फायदा करून घ्या. सहा सात जानेवारीला पुण्यामध्ये दोन दिवसाचा लेटेस्ट फॅशन कटिंग सेमिनार. आणि हो, इतरांना सुद्धा तुम्ही ही माहिती नक्की द्या, त्यामुळे इतर महिलांचाही फायदा होणार आहे. हा कार्यक्रम महिलांसाठीच नाही तर मास्टर लोक, टेलर लोक, इतर जेंट्सही यामध्ये सहभागी होऊ शकतात. तर जरूर अटेंड करा. बऱ्याच वर्षांनी आम्हा कार्यक्रम घेत आहोत, परत होईलच असं नाही. नक्की तुमचा फायदा करून घ्या आणि तुमच्या व्यवसायात प्रगती करा. तुम्हाला हा ग्रुप जॉईन करायचा असेल तर खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि बुकिंगसाठी नंबर आहे nine eight five zero one five zero four three zero.